बीडच्या संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण अजून ताजंच आहे. त्यांचंही आधी अपहरण करून मग हत्या करण्यात आली होती. त्यातच आता उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेतले पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते ashok dhodi हे अचानक बेपत्ता झालेत. त्यांच्या कुटुंबाचं असं म्हणणं आहे की ashok dhodi यांचं त्यांच्या कारसह अपहरण करण्यात आलंय. धोडी यांच्या गाडीच्या काचा डोंगरीजवळ नुकत्याच आढळून आल्यात. त्यामुळे राजकीय वादातून धोडी यांचं अपहरण करण्यात आल्याची सगळीकडे चर्चा होती. पण खरंच असं आहे का आणि पोलीस या प्रकरणात दिरंगाई का करतात? ashok dhodi यांचं कुटुंबीय पोलिसांवर संशय का घेत आहे? अशोक धोडींना गायब करण्यामागे कोणाचा हात आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून मी सांगते. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. सगळ्यात आधी जाणून घेऊयात ashok dhodi कोण आहेत ते. तर ashok dhodi हे माथाडी कामगार समाजाचे तालुका अध्यक्ष आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांनी डहाणू मतदारसंघासाठी समन्वयक म्हणून काम केलं होतं आणि महाराष्ट्र गुजरात सीमावादाचा त्यांनी सातत्याने पाठपुरावाही केला होता. त्यांच्या गावातल्या गुजराती लोकांना हटवण्याचे त्यांनी प्रयत्न केले होते. सध्याला शिंदे यांच्या शिवसेनेत ते पदाधिकारी आहेत, पण गेल्या 8 दिवसांपासून ते आता गायब आहेत. ते कुठं बेपत्ता झालेत, त्यांच्यासोबत नेमकं काय घडलंय असे सवाल आता केले जातात. 20 जानेवारीची गोष्ट आहे. डहाणूवरून घरी येतोय असं त्यांनी त्यांची पत्नी लता धोडी यांना फोन करून सांगितलं होतं, पण ते घरी पोहोचलेच नाहीत. घरच्यांनी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण त्यांचा फोनही बंद लागला. या दरम्यान त्यांचा कोणाशीही संपर्क झाला नाही. कुटुंबाने पोलिसात FIR दाखल करूनही पोलीस तपास करत नसल्याचं धोडी यांच्या कुटुंबाचं म्हणणं होतं. पण त्यानंतर स्थानिक लोक बरीच चर्चा करू लागले. ashok dhodi यांच्यासोबत काही बरं वाईट घडलं असावं का? इतके दिवस कोणतीही व्यक्ती बेपत्ता कशी काय असू शकते असे सवाल केले गेले. तेव्हा पोलीस तपासाला वेग आला. पोलिसांनी तपास सुरू केला, पण या तपासात डहाणू जवळील वेवजी या डोंगरी भागात पोलिसांना धोडी यांच्या कारचे काच सापडले. महाराष्ट्र गुजरात सीमावादावर त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे त्यांना गुजरातमध्ये घेऊन गेले असतील असं त्यांच्या कुटुंबाचं म्हणणं आहे. महाराष्ट्र गुजरात सीमा निश्चित नसल्यामुळे गुजरातमधल्या काही लोकांनी तलासरी तालुक्यातल्या बेवजी गावातल्या जमिनीवर घुसखोरी केली होती. हाच वाद मिटवण्यासाठी ashok dhodi यांनी पुढाकार घेतला होता. त्यामुळे ashok dhodi यांना गुजरातला अपहरण करून नेण्यात आल्याचं स्थानिक लोकांचंही म्हणणं आहे. हाच आधार घेऊन या दिशेने पोलीस तपास करत होते, तेव्हा पोलिसांना ashok dhodi यांच्या गाडीचं एक CCTV footage हाती लागले. त्यात ashok dhodi यांची गाडी गुजरातच्या दिशेने जात असल्याचं दिसतंय. घटनेच्या दिवशीच म्हणजे 20 जानेवारी रोजीचं हे फुटेज आहे. संध्याकाळी 7 वाजेच्या दरम्यान लाल रंगाच्या गाडीतून ते प्रवास करत होते. तलासरी गावातून ते निघाले आणि फक्त 1 किलोमीटर अंतरावर म्हणजे झाई बोरीगाव घाटातून त्यांचं अपहरण झाल्याचं सांगण्यात येतंय. पण अजून तरी तपास सुरू असल्यानं धोडी यांचं अपहरण झालंय याची कुठलीही अधिकृत माहिती पोलिसांनी दिलेली नाहीये. फक्त ते बेपत्ता असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. कारण वेवजी डोंगर भागामध्ये त्यांच्या गाडीच्या काचा मिळाल्यात, त्यामुळे गाडीचा ऍक्सिडेंट होण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच वेवजी भागात गुजरातमधल्या काही लोकांनी तिथल्या स्थानिकांच्या जमिनीवर अतिक्रमण केलं होतं आणि सीमावादाचा प्रश्न निर्माण झाला होता, ज्यासाठी ashok dhodi यांनी पुढाकार घेतला होता. त्यामुळे वेवजीमधल्या गुजराती लोकांचा त्यांच्यावर रोषही होता. दुसरी गोष्ट अशी की ashok dhodi यांचा मुलगा akash dhodi याचं असं म्हणणं आहे की पालघरमधल्या दारू माफिया विरुद्ध माझे वडील अनेक वर्षांपासून लढतायत. ते सातत्याने त्यांच्या विरोधात आवाज उठवत आलेले आहेत. माझ्या वडिलांच्या अपहरणात दारू माफियांचा हात असल्याचा संशय आकाशने व्यक्त केला.
पालघरमधल्या काही दारू माफियाची माहिती देखील आकाशने पोलिसांना कळवली होती. पण पोलिसांनी मात्र ashok dhodi फक्त बेपत्ता झाल्याची नोंद करून घेतली असंही धोडी यांच्या मुलाचं म्हणणं आहे. पोलीस या प्रकरणात नीट तपास करत नसल्याचा आरोपही त्याने पोलिसांवर लावलाय. त्यामुळे सामाजिक आणि राजकीय वर्तुळात चर्चा तर होतीच आहे, पण आता 7 दिवसांपासून धोडी हे बेपत्ता आहेत, तरीही फक्त हरवल्याची तक्रार दाखल करून घेणं आणि त्या तपासात दिरंगाई करणं या प्रकारामुळे पोलिसांच्या भूमिकेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिंदे गटाचे पदाधिकारी असून सुद्धा अजून ashok dhodi यांचा बेपत्ता होण्यावर शिंदे गटातून कुठलंही भाष्य करण्यात आलं नाही. पक्षाचे प्रमुख नेते eknath shinde सुद्धा यावर व्यक्त झालेले नाहीयेत. स्थानिकांच्या चर्चेमुळे ashok dhodi यांच्या बेपत्ता होण्यामागे राजकीय कारण असल्याची शक्यता नाकारता येत नाही. ashok dhodi यांच्यासोबत नक्की काय घडलं असेल, ते कुठे असतील हे तपासानंतर समोर येईलच. तुर्तास अशाच घडामोडी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.